मित्रांनो, लहान मुलं देखील किती हुशार असतात त्याचं उत्तम उदाहरण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं आहे. नक्की या चिमुकलीनं काय केलंय एकदा बघाच. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की एका चिमुकलीच्या मागे बकरी लागलेली असते. ती चिमुकली पळता पळताच एक शक्कल लढवते. तिच्या हातात असलेली गोणी आपल्या डोक्यावर घेऊन ती खाली बसते. ती चिमुकली खाली बसताच मागे आलेली बकरी मात्र भांबावते. ती बकरी अक्षरशः कन्फ्यूज होते की माझ्या समोर असलेली चिमुकली गेली कुठे. मात्र चिमुकली त्या गोणीखालीच बसलेली असते. सध्या हा मजेशीर व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. नेटकरी देखील या चिमुकलीच्या हुशारीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.